आंबेगाव बारडवाडी येथील महादेव मंदिर येथे श्रावण मासनिमित्त एक महिनाभर विविध कार्यक्रम सुरू असून महादेव मंदिरात महाप्रसादचे आयोजन करण्यात येते. महादेव मंदिर हे जागृत देवस्थान असून अनेक भक्तांचा मनोकामना पूर्ण होतात अशी खाती असल्याने भाविकांची श्रद्धा श्रीमहादेवावर असल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील भाविक भक्त दर्शन घेऊन महाप्रसाद घेतात. महाप्रसादचे आयोजन सरपंच संघटनेचे नांदेड जिल्हाध्यक्ष पंजाबराव पाटील चव्हाण खैरगावकर, नांदेड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ज्ञानेश्वर पाटील राजेगोरे शेलगावकर, सामाजिक कार्यकर्ते बाळू पाटील पार्डीकर यांनी केले होते. गोविंदराव मुसळे आंबेगावकर यांच्या पुढाकारातून महादेव मंदिर आंबेगाव बारडवाडी दररोज महाप्रसाद, भजन, कीर्तन विविध कार्यक्रम श्रावण मासानिमित्त सुरू असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे.
निमित्त या बारडवाडी येथील शंभू महादेवाच्या चरणी आम्ही आज महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी आज हजारो भाविक भक्तांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि या महादेवाच्या चरणी आमची एवढीच प्रार्थना आहे की या ठिकाणी जे पावसाअभावी या शेतकऱ्यांचं जे पीक सुकत आहे त्या ठिकाणी भरपूर जोरदार पाऊस हो, शेतकऱ्यांना भरभराट येवो, हीच या महादेवाच्या चरणी प्रार्थना आहे.
महादेवाला साकडं घातले की चांगला पाऊस हो,
हो, चांगला पाऊस हो, शेतकऱ्यांना चांगले दिवस
यासाठी भंडाऱ्याचे आयोजन केले होते.
यासाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते.
पौर्णिमेला हा कार्यक्रम सुरू झालेला आहे 10 तारखेला आणि याची सांगता राखी पौर्णिमेला 10 तारखेला समाप्ती आहे. काशीचे जगद्गुरू श्री श्री नागेंद्र सरस्वती स्वामीजी यांचं अनुष्ठान एक महिन्याचं आहे.
अनुष्ठान झाले की समाप्ती आहे समजायचं.
समाप्ती 10 तारखेला आहे.
10 तारखेला काय काय कार्यक्रमाचे आयोजन केले?
प्रसादाचा दिव्य भव्य कार्यक्रम आहे आणि महादेव मंदिर ते आंबेगाव, आंबेगावचे तिन्ही मंदिरे, महादेव मंदिर, दत्तात्रय मंदिर आणि बजरंगबली मंदिर तिथं स्वामी भेट देणार आहे.
म्हणजे पालखीची मिरवणूक की कळसाची मिरवणूक?
पालखीची व कळसाची दोन्ही बी मिरवणूक आहे.
किती भक्त समाप्तीच्या दिवशी उपस्थित राहतील?
जवळपास 5 ते 10 हजार भक्त लोक येऊ शकतात.
काय काय नियोजन केलं आपण?
पालखीचं नियोजन केलेलं आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये जंगी स्वागत आहे.
या कार्यक्रमाला पंचक्रोशी सर्व भावी भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन करणार का तुम्ही?
हो, आवाहन केलेलं आहे, सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत अशा प्रकारे.